Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những video hấp dẫn

माझी विरोधी नेता यांनी बाळासाहेब आंबेडकर श्री बाळासाहेब आंबेडकर व मुस्लिम समाजाचे धर्मगुरु मोलानी यांच्याबद्दल फोनद्वारे एखाद्या संभाषण करत असताना शिवीगाळ केली हे प्रकरण सर्वत्र प्रसारमाध्यमात व्हायरल झालं त्यानंतर पूर्ण समाजात ते निर्माण करण्याची परिस्थिती या पठाण्याने केली आहे या अगोदरही त्याने अशाच दंगली भडकवण्याचा प्रकार केला आहे याच्या अगोदरही त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत अशा प्रकारे जर तो बौद्ध समाज व मुस्लिम समाजामध्ये ते निर्माण करत असेल तर त्याच्यावर लवकर कारवाई करण्याची मागणी आमची आहे दुसरी गोष्ट काँग्रेस लोक काँग्रेस लोकांनी अशा समाजविघातक गोष्ट गोष्टी करणाऱ्या व्यक्तीला जर पाठीशी घातलं तर वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतर उतरणार आहे असा इशारा आम्ही देत आहोत दुसरी गोष्ट आज मुस्लिम समाजासाठी एकमेव श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर पूर्ण देशात लढा उभा करत आहेत एकमेव श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांनी पूर्ण मुस्लिम समाजाला सुरक्षित करण्याचा एक वातावरण निर्माण केलं आहे त्याबद्दल व्यक्त त्याने स्वतः मुस्लिम समाजाचा असूनही मोलावी आणि मोलावी आणि बाळासाहेब आंबेडकरांना अपशब्द वापरणे हे कुठेतरी त्याने समाजाची माफी मागितली पाहिजे व आमची विनंती आहे काँग्रेसच्या बड्या नेत्यांना त्यांनी त्वरित कारवाई करावी आणि त्यांना त्याला पक्षातून बाहेर काढावे अशी आमची मागणी कार आहे ना कारवाई नाही झाल्यानंतर आपली पुढील भूमिका काय असणार आहे कारवाई नाही झाल्यानंतर वंचित बहुजन आघाडी पूर्ण रस्त्यावर उतरेल आणि साजिद खान पठाण याला